आपलं स्वप्न, आपलं साम्राज्य, swarajya digital media. संपादक श्री प्रकाश नारायण परडे.
गरजू विद्यार्थ्यांना आपुलकीचा हात, शेरेपाडा शाळेत शैक्षणिक साहित्याचं वाटप. सर्वत्र आषाढी एकादशीचं वातावरण असताना विद्यार्थी हाच आमचा पांडुरंग आणि शैक्षणिक गुणवत्तेत हातभार लावणं हीच आमची वारी असा ध्यास धरत डोंबिवलीच्या आपुलकी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीनं शहापूर तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा शेरेपाडा येथील विद्यार्थ्यांना दप्तरासोबत सर्व प्रकारच्या शैक्षणिक साहित्याचं वाटप करण्यात आलं. यावेळी आपुलकी चॅरिटेबल ट्रस्टचे अध्यक्ष प्रशांत देसाई, उपाध्यक्ष विनायक पेडणेकर, खजिनदार सागर सावंत, सल्लागार संतोष गुरम यांच्या हस्ते शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना दप्तर, वह्या, स्केच पेन, रंगीत खडू, पेन, पेन्सिल, चित्रकला वह्या आदी साहित्य वितरित करण्यात आलं. या प्रसंगी शाळेतर्फे आयोजित केलेल्या दिंडी आणि सांस्कृतिक कार्यक्रमाचा मान्यवरांनी आनंद घेतला. या कार्यक्रमाचं आपल्या ओघवत्या शैलीत केलेल्या सूत्रसंचालनाबद्दल नवनाथ पवार यांचं पाहुण्यांनी तोंड भरून कौतुक केलं. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सहशिक्षक सोमा गवारी यांनी विशेष मेहनत घेतली. तदनंतर असलेल्या गोड जेवणाने उपस्थित मान्यवर, ग्रामस्थ आणि विद्यार्थ्यांचा आनंद द्विगुणित झाला.